छत्रपती संभाजी महाराजांचं राजकारण, छत्रपती संभाजी महाराजांची असणारी धर्मनिष्ठा आणि छत्रपती संभाजी महाराजांमधला असलेला तो लढवय्या हा बखरींमधनं कसा दिसतो?
पकडलं गेल्यानंतर जेव्हा औरंगजेब ऑफर करतो की तू इस्लाम कबूल कर, तू मुसलमान हो, तुला काय पाहिजे ते देतो, त्याच्यावर ते सांगतात की मी असं काही करणार नाही, म्हणजे माझे आजोबा माझे वडील यांनी ज्याच्या विरुद्ध लढा दिला ते मी करू, म्हणजे असं मुळात तुला वाटलंच कसं? एक लक्षात घ्या, छत्रपती संभाजी महाराज हे आपल्या पूर्वजांना हैंदव धर्म उद्धारक असं म्हणतात तेच ते स्वतः पाळतात.
आणि तेच ते पाळतात सुद्धा.
म्लेंछ क्षय दीक्षित, म्लेंछांचा क्षय करण्याची, म्लेंछांचा नाश करण्याची दीक्षा घेतलेली आहे आमच्या पूर्वजांनी, असं ते सांगतात. आपण हिंसा ही सहसा सिनेमात बघितलेली आहे, पण फार सामान्य कुवतीची माणसं आहोत. म्हणजे शिक्षकांनी पट्टीनी छड्या मारल्या किंवा आईनी केरसुणीनी मारलं, एवढीच हिंसा आपण बघितलेली आहे आपल्या स्वतःच्या आयुष्यात. तू विचार कर, प्रत्यक्ष त्या माणसाच्या आयुष्यात, ज्या माणसाच्या आयुष्यात इतकी अतिरेकी हिंसा घडते, तरी सुद्धा तो माणूस असाच उभा आहे, तुला काय करायचं ते कर. औरंगजेबाला असं वाटलं होतं की ह्यांचा अशा प्रकारे हाल करून ह्यांना मारल्यानंतर हे मराठ्यांचं मनोबल तुटेल, हे विस्कळीत होतील आणि मग maharashtra आपल्याला किंवा मराठ्यांचं राज्य आपल्याला गिळंकृत करता येईल. पण प्रत्यक्षात काय घडलं, त्याच्याबरोबर उलटं. औरंगजेबाचा बदला कसा घ्यायचा हीच भावना मराठ्यांच्यामध्ये प्रबळ झाली ना त्याच्यानंतर. ही का प्रबळ झाली? कारण संभाजी महाराजांनी आपली धर्मनिष्ठा सोडली नाही म्हणून.